नमस्कार, मी योगिता पाचारणे. पीडीएफ चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत. रेटवडी वाफगाव जिल्हा परिषद गटातील इच्छुक उमेदवार आणि राजगुरुनगर सहकारी बँकेच्या विद्यमान उपाध्यक्षा सौ अश्विनीताई राजेंद्र पाचारणे सोशल फाउंडेशन यांच्या संयुक्त विद्यमाने टाकळकरवाडी, थिटेवाडी, जवळके खुर्द येथे रविवारी दिनांक अठ्ठावीस डिसेंबर रोजी महाआरोग्य शिबिर आयोजित करण्यात आले. टाकळकरवाडी येथे ज्ञानेश्वर गणपतराव टाकळकर विद्यालय सांस्कृतिक भवनात हे शिबिर पार पडले. पद्मश्री डॉक्टर मनोहर डोळे मेडिकल फाउंडेशन, नारायणगाव यांच्या वतीने यावेळी मोफत नेत्र तपासणी, मोफत चष्मे वाटप, मोफत मोतीबिंदू शस्त्रक्रिया, बुबुळामागील पडद्याची शस्त्रक्रिया, तिरळेपणाची शस्त्रक्रिया आदी तपासणी करण्यात आली आहे. तसेच गावडे मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटलतर्फे मोफत औषधे वाटप करण्यात आले आहे. महात्मा ज्योतिबा फुले जन आरोग्य योजनेअंतर्गत मोफत शस्त्रक्रिया आणि तज्ज्ञ डॉक्टरांचा सल्ला गरजूंना देण्यात आला. याशिवाय X ray, sonography, lab medical, two D echo sonography या तपासणींवर पन्नास टक्के सूट देण्यात आली आहे. कॅम्पमध्ये नाव नोंदणी केलेल्या व्यक्तीस ईसीजी फ्री मोहीम राबवण्यात आली. चाकण ब्लड बँकतर्फे भव्य रक्तदान शिबिर आयोजित करण्यात आले होते. त्यात सहभागी झालेल्या प्रत्येक रक्तदात्यास आकर्षक भेटवस्तू आणि वर्षभरात गरज लागल्यास एक रक्तपिशवी मोफत देण्याचा उपक्रम राबवण्यात येणार असल्याचे अश्विनीताई पाचारणे, उद्योजक राजेंद्र पाचारणे यांनी सांगितले. यातच अठरा ते पंचेचाळीस वयोगटातील तरुणांसाठी एक वर्षाचा ॲक्सिडेंट विमा अगदी मोफत देण्याचा निर्णय घेऊन युवकांना आकर्षित करण्यात आले. रक्तदान शिबिर आणि त्यासोबत राबवण्यात आलेल्या उपक्रमाला परिसरातील ज्येष्ठ नागरिक, महिला आणि युवकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला आहे.